संपूर्ण महाराष्ट्रात लोकप्रिय झालेल्या आमच्या @kagallive या चॅनेलला लाईक करा व बेल दाबून सबस्क्राईब करा.
शाहू'चे येत्या गळीत हंगामासाठी 11 लाख मेट्रिक टन ऊस गाळपाचे उद्दिष्ट. राजे समरजितसिंह घाटगे. 48वी वार्षिक सर्वसाधारण सभा उत्साहात संपन्न. शाहू साखर कारखान्याचे येत्या गळीत हंगामासाठी 11 लाख मेट्रिक टन ऊस गाळपाचे उद्दिष्ट आहे. या उद्दिष्ट पूर्तीसाठी सभासदांनी संपूर्ण ऊस कारखान्याकडे गळीतास पाठवावा, असे आवाहन शाहू उद्योग समूहाचे अध्यक्ष राजे समरजितसिंह घाटगे यांनी केले. येथे श्री छत्रपती शाहू सहकारी साखर कारखान्याची 48वी वार्षिक सर्वसाधारण सभा कारखाना कार्यस्थळावर उत्साहात पार पडली. यावेळी ते बोलत होते. अध्यक्षस्थानी अध्यक्षा श्रीमती सुहासिनीदेवी घाटगे होत्या. कारखान्यास सन 2022 ते 23 व 2023 ते 24 करिता अनुक्रमे National Federation of Co-op Sugar Factories, नवी दिल्ली यांचेकडून देशातील अत्युत्कृष्ट सहकारी साखर कारखाना, वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूट, पुणे यांच्याकडून कैलासवासी डॉक्टर आप्पासाहेब उर्फ सारे पाटील सर्वोत्कृष्ट ऊस विकास व संवर्धन पुरस्कार व Co Generation Association of India, नवी दिल्ली यांच्याकडून सर्वोत्कृष्ट को जनरेशन पॉवर प्लांट असे तीन पुरस्कार मिळाल्याबद्दल अध्यक्षा श्रीमती सुहासिनीदेवी घाटगे व राजे समरजितसिंह घाटगे यांचा सत्कार सभासद शेतकऱ्यांनी केला. घाटगे पुढे म्हणाले, कार्यक्षेत्रातील शेतकऱ्यांचे ऊसाचे उत्पादन वाढावे यासाठी ऊस विकास योजनांसह विविध उपक्रम कारखान्यामार्फत राबविण्यात येत आहेत. दर्जेदार ऊस रोपांच्या पुरवठ्यासाठी कागल व मुरगुड येथे कारखाना मालकीच्या रोपवाटिका सुरू करण्यात आल्या आहेत. ऊस पिकात कृत्रिम बुद्धिमत्ता तंत्रज्ञान वापर ही कारखाना कार्यक्षेत्रात राबविण्यात येणार आहे. या सर्व उपक्रमांमध्ये शेतकऱ्यांनी सहभागी व्हावे. श्री घाटगे यांनी आपल्या भाषणात शाहू साखर कारखान्याच्या वाटचालीसह साखर कारखानदारी समोरील अडचणींचा आढावा घेतला. अध्यक्षीय मनोगतात अध्यक्षा श्रीमती सुहासिनीदेवी घाटगे म्हणाल्या, शाहू कारखाना यशाची नव नवीन शिखरे पार करीत आहे, तर प्रगतीचे अनेक टप्पे गाठत आहे. स्वर्गीय राजे साहेबांच्या पश्चात कारखान्याचा नावलौकिक व यशाचा आलेख सातत्याने चढता राहिलेला आहे. समरजित सिंहराजे यांच्या नेतृत्वाखाली संचालक मंडळाचे नियोजन, त्याला सभासद शेतकऱ्यांचे सहकार्य यामुळेच हे शक्य होत आहे. कारखाना पर्यायाने सभासद शेतकऱ्यांच्या प्रगतीसाठी त्यांना आपण सर्वांनी साथ द्यावी. स्वर्गीय राजे साहेबांच्या पश्चात कारखान्याच्या प्रगतीचा आलेख उंचावत आहे. शाहू कारखानारूपी सहकार मंदिराचे पावित्र्य जपण्यासाठी एकसंघपणे काम करूया. सभेच्या सुरुवातीला राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांच्या पुतळ्याचे व कारखान्याचे संस्थापक स्वर्गीय राजे विक्रमसिंहजी घाटगे यांच्या प्रतिमेचे मान्यवरांनी पूजन केले. स्वागत व श्रद्धांजली वाचन व्हाईस चेअरमन अमरसिंह घोरपडे यांनी केले. विषय पत्रिकेचे वाचन कार्यकारी संचालक जितेंद्र चव्हाण यांनी केले. विषय पत्रिकेतील सर्व विषयांना सभासदांनी मंजूरच्या जयघोषात व टाळ्यांच्या कडकडात मंजुरी दिली.
सभासदांकडून आलेले अभिनंदन ठरावाचे वाचन असिस्टंट सेक्रेटरी VL Jatrate यांनी केले. सभेस ज्येष्ठ संचालक व कर्नाटकचे माजी ऊर्जा राज्यमंत्री वीरकुमार पाटील, सर्व संचालक, संचालिका आदी उपस्थित होते. संचालक युवराज पाटील यांनी आभार मानले. वंदे मातरम होऊन सभेच्या कामकाजाची सांगता झाली.